ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. आंतरजिल्हा टोळी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची उत्कृष्ट कामगिरी. जिल्ह्यात जबरी चोरीच्या घटना घडल्याने त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिलेल्या सूचनेनुसार पथकाने चोही बाजूने चोरट्यांचा शोध सुरू केला होता. जिल्ह्यात अनेक ठिकाणी जबरी चोरी, घरफोडी यासह अन्य गंभीर गुन्हे घडले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्यासह पथकाने अनेक गुन्हे उघड करून आरोपी व मुद्देमाल जप्त केला आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी गुन्हे शाखेचे पथक तपासात नैपुण्य दाखवित असल्याने गुन्हेगार पकडण्यात यशस्वी ठरत आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिलेल्या सूचनेनुसार पथकाने चोही बाजूने चोरट्यांचा शोध सुरू केला होता. ज्यामध्ये आसेगाव वसमत रस्त्यावर झालेल्या जबरी चोरीतील चोरटे नांदेड येथे असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने 3 चोरट्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यातील मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेले हत्यार, मोटरसायकल जप्त केली आहे. वसमत तालुक्यातील आसेगाव वसमत रस्त्यावर कैलास प्रल्हाद कदम राहणार पाटील नगर वसमत या व्यापाऱ्यास 3 अज्ञात चोरट्यांनी दिनांक 19 सप्टेंबरला रात्रीच्या सुमारास रस्ता अडवून तलवारीने गंभीर जखमी करून जबरीने मोबाईल, रोख रक्कम, मोबाईल हँडसेट असा एकूण 96,000चा मुद्देमाल जबरदस्तीने चोरून नेल्याने वसमत पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तांत्रिक अभ्यास करून गोपनीय माहिती आधारे माहिती घेतली असता हरजोत सिंग, चरणजीत सिंग बिंद्रा, बलप्रीत सिंग, भूपेंद्र सिंग कदम राहणार पंचवटी नगर वरसनी नांदेड, रोहित मारुती जाधव राहणार शंकरनगर वसरणी नांदेड यांनी केल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखेच्या पथकाने नांदेड शहरातून तिघांना ताब्यात घेतले. त्यांची कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्हा केला असल्याची माहिती देऊन गुन्ह्यातील चोरलेले मोबाईल, मोबाईल डिस्प्ले, गुन्ह्यात वापरलेले मोबाईल, मोटरसायकल, खंजर असा एकूण 1.5 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला.
तसेच या आरोपींनी नांदेड शहरात उस्माननगर, मालेगाव, पूर्णा, मालेगाव रस्त्यावरील पेट्रोल पंपाजवळ व आसेगाव वसमत अशा एकूण 6 ठिकाणी जबरी चोरी केल्याचे सांगितले. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, नितीन गोरे, आकाश टापरे, आझम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, साईनाथ कंठे, दत्ता नागरे, इरफान पठाण यांच्या पथकाने केली आहे. या गुन्ह्यात हिंगोली जिल्ह्यातील 2 तर नांदेड जिल्ह्यातील 6 ठिकाणी जबरी चोरी उघड झाली आहे. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
तारखेला 19 सप्टेंबर रोजी एक रॉबरी दाखल झालेली होती. त्यामध्ये जवळजवळ 96,000चा माल तीन लोकांनी कैलास कदम या फिर्यादीचा मोटरसायकल अडवून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांना मारहाण करून माल घेऊन गेलेले होते आणि यामध्ये आरोपी निष्पन्न नव्हते. तर त्यामध्ये 16 मोबाईल आणि काही रोख रक्कम गेलेली होती. आमच्या LCBच्या पथकांनी आणि स्थानिक अधिकाऱ्यांनी फार प्रयत्न केले. LCBच्या पथकाला मिळालेल्या माहितीवरून त्यांनी हा गुन्हा निष्पन्न केलेला असून त्यामध्ये 3 आरोपी अटक झालेले आहेत आणि त्यांच्याकडून गेलेला मुद्देमाल प्लस त्यांनी इतर 5 रॉबऱ्या केलेल्या आहेत. त्यामध्ये हिंगोलीमध्ये एक आणि नांदेड जिल्ह्यातील 4 घटना त्यांनी केलेल्या आहेत. त्या फिर्यादींना देखील त्यांच्या संपर्क करून त्यांची तक्रार घेऊन त्यामध्ये देखील कारवाई करण्याचे आम्ही प्रयत्न करत आहोत.